असं नाही. मी उचलून दाव का तुला काय? होय, मी उचलून दाव का? गुपिता तुझा अरे गोपिता तुझा तीन किलो तर वजन येतो काय तू पन्नास किलो उचलायला जाईल ना इकडे ही जागा मारामाराची आपल्याला या ठिकाणी हजेरीचा कार्यक्रम म्हणजे यात्रा भरवायची.
बरोबर.
यात्रा भरवायची आपण जमलो दोघं.
बरोबर.
दिलीपला बोलून घेऊ
या दिलीप.
राम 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 राम
राम राम राम राम राम राम. कस काय चालेल बेटा तुझं?
म्हणजे मी तुझा बेटा आहे का?
नाही म्हटलं, बोललो तुला मी. हा. आनंदात आनंदात आहे का?
अरे तुमचं तुमचं नातं काका बाबाचं आहे ना, म्हणून तुम्हाला बेटा बोललो
माझे काका आहे ते. आनंदात आहे, आनंद.
आनंदात आहे का? हा, ही जागा म्हणजे मानापानाची.
आपण जमलो तीन आणि काम बेघाडा.
तीन ते तसं व्हायला नको.
चौथा मित्र कोण? आपण विक्की गोपाळ यांना बोलून घेऊ.
या कथा मता वाजणारा.
या.
राम राम मित्रा, राम
राम राम राम राम राम राम.
ओ बापरे.
म्हणजे हुशार आहे तो.
मला गावात ही सन्मान राम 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 बेटा.
राम राम नंदू भाऊ, राम राम कस काय घातली माझ्याकडं?
काय रे?
फेरी मग?
फेरी सांग ना मग हा.
अरे आपण एक दोन तीन चार तमाशाला शाही सुपारी द्यायला जायचं आहे परंतु तमाशाची माहिती तुला आहे का नाही तुला तुला पण माहिती नाही.
नाही.
तुम्हाला?
मला पण नाही.
मग हा, अरे मला माहिती नाही कुठे भेटतो तर? हा? दवाखान्यात.
दवाखान्यात भेटतो का?
कुठे भेटतो मग?
मला माहिती आहे ना.
कुठे भेटेल मग?
अण्णा कोळी ना अड्डावर.
अड्डावर. अड्डा तर पहिले ते अर्धा येतो ना.
हो, मला माहिती आहे तमाशा कुठे भेटत.
कुठे?
मसन भूमी मा.
हा, बस सांगतो तुम्ही माझ्या भटकना नंदू ये. हा, तेच ते. आपण जमलो चार चार तिथे पाच तिथे असं एकूण आहे.
परमेश्वर.
आपण जमलो चार आहे का नाही? मग एक काम करा, विक्की जोगी त्याला आवाज द्या आणि त्यांना त्याला तमाशाची माहिती बोलून घेऊ त्याच्याकडनं. हा?
बोलायला उद्धट हो काय?
अरे अरे मग आपण चांगलं बोलतो चांगलं बोला या विक्की जोगी ओ बापरे तो दे रे बापा आवाज
कोण शिवरांड
अरे आवाज द्यायला माणूस हा बाईच्या पोटचा पाहिजे.
तू बाईचा आहे हा इंजेक्शनचा आहे आणि हा गोडीना बोट नाही
मी गंधा पडत ना अरे बाबा तो बाईचा पोटचा असं म्हटलं वजनदार आवाज.
हा विक्की भाऊ तुम्ही मायणी रान नाही सांगा तुला घर माहिती राखेल टाकी शिलका टाक तू तडे.